बघा, योग दिवस ज्याची नोंदणी करायची आहे तर त्याची वेबसाईट आहे yoga dot ayush dot G O V dot in. ठीक आहे, या वेबसाईटमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो एकदम खाली बघा फॉर ऑर्गनायझर्स असं आहे, तिथे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर इथे काही सूचना आहेत योग संगमच्या रजिस्ट्रेशन पोर्टलबद्दल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी तुम्हाला भेटू शकतात. तर हे जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता. या ठिकाणी खाली बघा एक कन्फर्मेशन बॉक्स आहे, त्याला क्लिक करून proceed to registration. Okay, proceed to registration केल्यानंतर या ठिकाणी ही स्क्रीन अशा पद्धतीने येईल. तुम्हाला वाटेल रजिस्ट्रेशन नेमकं कुठे करायचं आहे, तर हे खाली करा थोडं. हे खाली केल्याच्या नंतर इथे बघा कॅटेगरी ऑफ ऑर्गनायझेशन, याच्यामध्ये एज्युकेशनल इन्स्टिट्यूट टाका तुम्ही. एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट टाका, एन जी ओ असेल तर एन जी ओ, जे तुमची कॅटेगरी असेल ती. नंतर नेम ऑफ ऑर्गनायझेशन, याच्यामध्ये तुम्ही शाळेचं नाव टाकू शकता, झेड पी पी एस खुर्सापार. ठीक आहे, या ठिकाणी मी तालुका सावनेर पण टाकतो. ओके, स्टेट या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, स्टेट कोणतं आहे ते, तर या ठिकाणी मी म्हणतो महाराष्ट्र स्टेट. त्याच्यानंतर state select district, Nagpur district टाकायचं आहे, म्हणजे तुमचं जे डिस्ट्रिक्ट असेल ते, आणि पिनकोड. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस टाकायचा आहे. ओके, त्याच्यानंतर त-, तहसील टाकायचं आहे. तहसील टाकून झाल्याच्या नंतर डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे तुम्हाला. बघा मित्रांनो, व्हिडिओ सबस्क्राईब करत चला, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर. एकदा सबस्क्राईब केल्यावर परत करण्याची गरज नसेल. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट, नेक्स्ट आल्यानंतर इथे बघा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे. ओके, पण ईमेल I D तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. जसं आता मी, अ, शाळेचा ईमेल I D टाकत आहे. ओके, नंतर त्याला व्हेरीफाय करायचं आहे. ठीक आहे, व्हेरीफाय केल्याच्या नंतर तो व्हेरीफाय झाला, इथे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर इथे, अ, तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, त्यासाठी इथे सेंड ओ टी पी करायचा आणि इथे ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. ठीक आहे, हा योग दिनासाठी आहे, योग दिनाचं रजिस्ट्रेशनसाठी खूप सोपी अशी पद्धत आहे. पटापट तुम्ही या ठिकाणी योग दिनाचं रजिस्ट्रेशन करू शकता.
ओके, आपण ओ टी पीसाठी ओ टी पीसाठी वेट करत आहोत. ओके, ब्याण्णव अडतीस या ठिकाणी टाका. ओके, आणि verify. Okay, O T P verify झाल्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा इथे सक्सेसफुली मेसेज आला होता आपला की आपलं सक्सेसफुली झालेलं आहे. ओके, आता इथं व्हेन्यू डिटेल जर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता. इथे महाराष्ट्र आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट नागपूर, त्याच्यानंतर इथे pin code, okay, complete address Khursapar, taluka Saoner, district Nagpur. ठीक आहे. लोकेशन लोकेशन तर आपल्याकडे नाही आहे. त्याच्यानंतर इथे बघा काही प्रश्न आहेत त्यांचे. बघा, do you have previous experience organization I D V events under Ministry of AYUSH? नाही, त्याच्या अगोदर आपल्याला काही माहिती नाही. सर्टिफाईड योगा टीचर नाही. अंडरटेकिंग क्लिक करा तिन्ही पण आणि सबमिट करा. बघा, प्रपोजल सबमिटेड सक्सेसफुली, याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवू शकता आणि क्लोज करा. तर अशा पद्धतीने तुम्ही योग दिनाची माहिती भरू शकता. ठीक आहे, चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.